82 kilo mat क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर Gaurav Nikam Jalgaon red, Omkar Londhe Sangli blue, Pravin Zadge Beed red, Rupesh Bill Dhule blue, Shubham Patil Thane शहर रेड, आशुतोष भोंडवे पुणे जिल्हा ब्ल्यू, धर्मेंद्र यादव मुंबई उपनगर रेड, अजिंक्य पिंपरी चिंचवड ब्ल्यू,
मॅट क्रमांक 1 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षवर्धन पाटील मुंबई शहर विजयी.
ओंकार पाटील कोल्हापूर रेड, प्रदीप ढवळे रायगड ब्ल्यू.